मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे. स्मार्ट येलो हे आपले शेतकरी आहेत, अजित निकम, राहणार शिराळा, शिराळा तालुका शिराळा, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. यांचा हा प्लॉट आहे. हा तुम्ही प्लॉट पाहू शकता. तर हा जो आज तोडा चालू आहे हा आहे तिसरा तोडा. तिसरा तोडा आहे. ह्याची लागण आहे चौदा मे दोन हजार चोवीस आणि आज जो व्हिडिओ शूट करतो आहे हे तारीख आहे तेरा जुलै दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ आहे. तर कंटिन्यू यावर्षी पाऊस तर लवकर चालू झालेलाच आहे आणि एक दीड महिना कंटिन्यू पाऊस शिराळा भागात बारीक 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 कंटिन्यू पाऊस राहतोच. तर तरी पण हा बाग शेतकऱ्यांनी एवढी चांगली फुलवलेली आहे की अप्रतिम. यांनी लोकल मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, सगळ्या मार्केटला हा माल पाठवतात. तर मी आपल्या शेतकऱ्याची ओळख करून दिली. एकदा शेतकऱ्याशी आपण चर्चा करणारच आहोत चालत चालत. नमस्कार अजित दादा, कसं काय वाटतं आहे ना?
नमस्कार. छान वाटते. हां.
तुमचा हा कितवा प्लॉट आहे?
हा चौथा प्लॉट आहे.
चौथा प्लॉट आहे का?
हां.
वा वा वा. ॲव्हरेजली कशी वाटते व्हरायटी?
एक नंबर आहे.
चांगली आहे ना?
चांगले आहे.
ओके. मार्केट काय म्हणतं सध्या?
मार्केट पन्नास साठची रेंज आहे.
अच्छा, पन्नास साठची रेंज आहे.
हां.
तर व्यापाऱ्यांचं काय काय मत आहे?
व्यापाऱ्यांचं पण मत चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हां.
चांग म्हणजे रोगाला कशी वाटते व्हरायटी?
एक नंबर आहे.
मला तुमचं काय मला गणित कळलं नाही. एवढ्या उन्हाळ्याची लागण आहे, पाऊस पण तुमच्याकडे कंटिन्यू आहे, कुठं करपा दिसत नाही, कुठं नागाळी दिसत नाही. मी खालून दाखवतो शेतकऱ्यांना हे. तर काय राज आहे, काय गोष्टी तुम्ही मेंटेन करता? तुमचे चार पाच प्लॉट पाहिले मी समाटेलोचे किंवा फ्रेश ऑरेंजचे, तर काय मेंटेन करायची पद्धत आहे तुमची, काय तुम्ही करता जरा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
ड्रीपमधून लिंबोळी अर्क सोडतो.
हां हां, जोरात बोला जरा. हां,
त्यामध त्यामुळे झाड कडू होते आणि थ्रिप्स टोचायचे कमी होतात.
ड्रीपमधून निंबोळी अर्क सोडणे एका दोन अडीचशे एम एल.
हां. दोन अडीचशे एम एल पर आठवड्याला.
अच्छा, दर आठवड्याला.
हां.
ओके. अजून दुसरं काय करू शकतो?
दुसरं लहानपणी सिमुडीसची फवारणी घ्यायची.
लहानपणी एक सिमोडीसची फवारणी घ्यायची.
हां.
अच्छा, तर बाकी खतं वगैरे?
खतं वगैरे रेग्युलर आहेतच.
तर खतं रेग्युलर द्यायचे आपला, बाकी मेंटेन करायचं.
हां. शेड्यूलनुसार देतोच.
हां हां. तर हा जो फ्रेश ऑरेंज आहे, कसं वाटतं फ्रेश ऑरेंज? कलर वगैरे मस्त दिसतोय हो.
डार्क कलर आहे एकदम.
हां हां,
व्यापाऱ्यांना पसंत पडते.
व्यापाऱ्यांना पसंत पडते खूप.
हां.
अच्छा, बेस्टच. तर आपण फ्रेश ऑरेंजमध्ये जाऊया.
हां, जाऊया.
हा आहे फ्रेश ऑरेंज, याची पण लागण सेम टायमाची आहे. तर हे फुल पाहू शकता तुम्ही फ्रेश ऑरेंजचं.
तर हा पलीकडच्या बाजूला एक कलकत्ता पण लावलेला आहे, हा फ्रेश ऑरेंज पण आहे, याचे पण तोडे झालेले आहेत. फुल कलर, फुलाचा सेफ पहा कसं वाटतं अजय दादा हे?
छान आहे, नंबर आहे.
फ्रेश ऑरेंज चालेल ना?
चालेल चालेल.
तर लोकाला कधी कधी लागण्यासाठी तुम्ही सांगताल?
आता दसरा दिवाळीसाठी ही व्हरायटी घेतली तर एक नंबरच आहे.
हां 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 अच्छा, दसरा दिवाळीसाठी चालेल, ठीक आहे.
चालेल चालेल.
तर माझ्या शेतकरी मित्रांनो एक माझं म्हणणं आहे की ज्यांना कोणाला प्लॉट बघायचा आहे स्मार्ट येलो फ्रेश ऑरेंज, तर तुम्ही शिराळ्या जवळच बायपासला हा प्लॉट आहे. अजितदादांचा मी नंबर तुम्हाला देईनच, किंवा कोणाला माल जरी लागायचा असेल काही असेल तर तुम यांचा नंबर देईन, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर स्मार्ट येलो आणि फ्रेश ऑरेंज दोन्ही व्हरायटी पाहण्यासाठी येत आहेत आणि यांचे प्लॉट हे तिसरे चौथे प्लॉट आहेत, पहिला प्लॉट नाही आहे, त्यामुळे अनुभवी शेतकरी आहेत, त्यासाठी तुम्ही बिलकुल प्लॉट पाहिलाच पाहिजे. तर मी धन्यवाद व्यक्त करतो अजितदादाचे, तसेच Agri Magic India यांचेही, तसेच नामधारी सीड्स. धन्यवाद, आभारी.